नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्राची सुरुवात होते. नवरात्र उत्सव हा साक्षात शक्तीची उपासना आहे. या नवरात्रामध्ये आपण नवदुर्गेच्या नऊ रूपांचे पूजा अर्चा, भजन, कीर्तन, मंत्र जप करतो. तर आज सप्तमी तिथी आहे. आजची तिथी, आजची महासप्तमी तिथी ही कालरात्री मातेला समर्पित आहे. आजच्या दिवशी आपण माता कालरात्रीची पूजा अर्चा, भजन, कीर्तन, मंत्र जप करतो. कालरात्री माता ही नावाप्रमाणेच कालरात्री आहे. तिचा वर्ण कृष्ण आहे. तिचे नेत्र हे ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. तिच्या नेत्रामध्ये विजेसारखी चकाकणारी दृष्टी आहे. कालरात्री मातेचे रूप जरी भयंकर असले तरी तिचे हृदय हे भक्तांसाठी करुणामय आहे. कालरात्री मातेचा वर्ण हा कृष्ण आहे आणि ती चतुर्भुज आहे. का तिच्या चारी हातांमध्ये एका हातामध्ये खडग, दुसऱ्या हातामध्ये लोखंडी शस्त्र, एक हात वर देणाऱ्या मुद्रेत आणि दुसरा हात हा अभय देणाऱ्या मुद्रेत आहे. कालरात्री मातेच्या श्वासात अग्नी आहे आणि राक्षसांचा नाश करण्यासाठी ती पार्वती मातेपासून प्रकट झाली आहे. कालरात्री मातेच्या पूजनाने साधकाला धैर्य, शौर्य, परत अतिशीघ्र संकटाचे निवारण होते. कालरात्री माता ही काली मातेचे स्वरूप मानले जाते. या देवी मातेच्या पूजनाने भक्ताला रिद्धी सिद्धी प्राप्त होतात. परत त्याच्या संकटाचे अतिशीघ्र निवारण होते. भक्ताला सा अकाली मृत्यूचे भय राहत नाही. या देवी मातेच्या पूजनामध्ये गंगाजल, पंचामृत, गंध, फूल, अक्षदा वाहिल्या जातात. या देवी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो आणि या देवी मातेचा मंत्र असा आहे, ओम कालरात्रिभ्य देवे नमः. कालरात्री देवी मातेला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानली जाते, म्हणून तंत्रमंत्रकाचे साधक हिची विशेष हिचे विशेष असे पूजन करतात. या देवी मातेच्या पूजनाने आपल्या संकटाचे अतिशीघ्र निवारण होते. शिवाय तिची भक्तांवरती कृपादृष्टी राहते आणि तिचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून ह्या मातेला शुभंकरी म्हटले जाते. म्हणून मी आज कालमात्री कालरात्री मातेला नमस्कार करून सांगते की तुझ्या भक्तांचे सर्व संकट दूर कर, त्यांच्या समस्यांचे अतिशीघ्र निवारण कर आणि तुझे शुभ आशीर्वाद त्यांना प्राप्त होऊ दे. धन्यवाद.